हो, नमस्कार. आज आपण अ, दहेगाव बोलका अर्थात कोपरगावमध्ये या ठिकाणी आलेलो आहोत. कोपरगाव मधल्या एका दहेगाव बोलके येथील साधी सिंपल आदिवासी वाडी, ज्याला शिवाजीनगर म्हटलं जातं, आणि या वाडीमध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आज दोन व्यक्तींचा सन्मान या वाडीमध्ये ठेवण्यात आला होता. त्यापैकी आज आपल्याबरोबर खास यशोची अ, यशोगाथा ज्याला म्हणू आपण, यशाची शिखर कशी गाठली जातात, यश कसं मिळतं, यश मिळवण्यासाठी कुठकुठल्या पराकाष्ठा अडचणी सहन कराव्या लागतात आणि पहिल्याच अटेम्प्टमध्ये, पहिल्याच प्रयत्नामध्ये एन डी ए सारखी परीक्षा पास होणं हे काय सोपं खेळ नाही आणि हे सर्व मिळवलंय आपल्याबरोबर असणारे आपलेच वयातले, ज्यांनी बारावी नंतर एन डी एची परीक्षा पहिल्याच अटेम्प्टमध्ये क्रॅश केली, पास झाले आणि आता त्यांचा देखील त्यांच्या नातेवाईकांनी, त्यांच्या समाजानं त्यांचा सन्मान केलेला आहे. आपण यांच्याशी खास एक यशोगाथा म्हणून यांच्याशी आज आपण बोलणार आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आज आपण दहेगाव बोलकामध्ये आलेले आहात. सर्वात अगोदर मी प्रेक्षकांसाठी तुम्हाला विनंती करेल की आपण आपला परिचय या ठिकाणी द्यायचा आहे की तुमचं नाव, तुमचं शिक्षण कुठे झालंय, तुमचं माध्यमिक शिक्षण कुठे झालंय, ज्युनियर कॉलेज कुठे झालं आणि एन डी ए पर्यंतची तुमची वाटचाल कशी होती, या संदर्भात आमच्या प्रेक्षकांना तुम्ही माहिती द्यावी.
माझं नाव हिमेश संतोष साळुंके. माझं प्राथमिक शिक्षण हिवरा, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर येथे झालं. माझं माध्यमिक शिक्षण नांदेड विद्यानिकेतन पब्लिक स्कूल, कमळेवाडी, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथे झालं. मी जेव्हा कॉलेजला असताना आठवीला कोविडचं कोविड नाईन्टीन आलं, त्यामुळे लॉकडाऊन पडलं. मी ऑनलाईन क्लासेस केले. मग बारावीला बारावी कंप्लीट झाली, त्यानंतर एन डी एची तयारी केली दोन वर्ष. मग फर्स्ट अटेम्प्टमध्येच लागलो.
मग हे सगळं फर्स्ट आयटम मध्ये करताना कोविडमध्ये तुम्ही ऑनलाईन क्लासेस घेतले. आता अनेकदा आम्ही क्लासेस लावतो, प्रायव्हेट क्लासेस लाखो रुपये घालतो, पण आता तुम्ही तुमच्या परिस्थितीवर मात करून गेलात. पण समाजातले जी काही मुलं आहेत, आजही तुमच्या समाजामध्ये इकडे तिकडे जाऊन व्यवसाय करण्याची भूमिका आहे, पण तुमच्या डोक्यात एनडीए करावं हे कधी आलं?
माझ्या डोक्यामध्ये एन डी ए नव्हतं, माझ्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त यू पी एस सी आणि एम पी एस सी स्पर्धा परीक्षा. माझं वय नव्हतं, त्यामुळे मी एन डी ए ही परीक्षा दिली. आणि जर सगळ्यांना करायचं जर असेल तर मनात जिद्द आणि चिकाटी पाहिजे, तेव्हाच होतं सगळं. कष्ट, कष्टाचं फळ देव कुठं ना कुठं देतोच.
म्हणजे कष्ट अगोदर असावेत, नंतर नशिबाला जोर द्यावं, हे तुमचं म्हणणं असेल.
हो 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 पहिले मेहनत मेहनत करावी.
मेहनत ही महत्वाची आहे.
हो, मेहनत मग.
मग तुम्ही ज्या वेळेला बारावी पास आउट झालात, मग ते एनडीए मध्ये तुम्ही अ, प्रयत्न करत असताना तुम्हाला असा कधी आयुष्यामध्ये वेळ आली की की आता माझी परिस्थितीच नाही आहे, आता मी लढू शकत नाही, असं कधी तुम्ही हातबल झालात का?
माझी परिस्थिती नव्हती. मी दिवसा काम करत होतो, रात्री चार तीन चार वाजेपर्यंत अभ्यास करत होतो. दोन तीन दोन तीन घंटे झोप आणि नंतर अभ्यासाला बसत होतो. या अशी परिस्थिती असताना पण मी एन डी ची परीक्षा पास झालो आणि तो ऑफिसर बनून उभा आहे.
अजून मला एक विशेष विचारायचं आहे, जेव्हा तुमचे आई वडील काम करत होते, जेव्हा तुम्ही शिक्षण करत होते, तर तुमच्या मनामध्ये अशी कुठली भावना येत होती की आपण आता काय करून आपल्या समाजासाठी काहीतरी नवीन करण्याची जिद्द जी आहे ती तुमच्या मनामध्ये कशी आली की आपण आता समाजाला काय तुम्ही मार्गदर्शन देणार आहे?
समाजाला समाजाला एवढं सांगतो की त्यांच्या मुलांचं शिक्षण करा आणि चांगलं वळण लावा, बस एवढंच माझं सांगणं आहे म्हणून.
निश्चितच आपल्याशी फार थोडक्या वेळेत त्यांनी सांगितलेलं आहे की अजून त्यांना पोस्ट मिळायची आहे आणि निश्चित प्रेक्षक आहो आपण देखील त्यांना ज्या दिवशी पोस्ट मिळेल, जिथेही मिळेल तिथे आपण आपल्या माध्यमातून पोहोचणार आहोत. त्यांच्या तुरळक गोष्टी मी आपल्या समोर मांडतोय. संपूर्ण महाराष्ट्रातील तरुण पिढींना मी आव्हान करतो आहे की एक कमी वयातला व्यक्ती शिक्षणाच्या जोरावरती एन डी ए पास करतोय. एन डी ए पास होताना कोविडचा काळ लागलेला आहे, जगात महामारी लागलेली आहे, लोक लोकांजवळ बसायला तयार नाहीयेत, जीवनाच्या मरणाच्या वाटेवरती काही लोक आहेत आणि अशा परिस्थितीत देखील शिक्षणाची कास या व्यक्तीनं सोडली नाही. शेवटी पैसा नाही म्हणून खचलाही नाही, संघर्षाची यात्रा अजूनही संपलेली नाही. त्याचबरोबर ज्या वेळेला ऑनलाईन क्लासेस करायचे आहे, आपल्याला ऑफलाईन क्लासेससाठी लाखो रुपये लागत आहेत. M P S C U P S सीचं ध्येय डोक्यामध्ये ठेवलेलं आहे, वय बसत नाही म्हणून हारला पण नाही, पुन्हा जोराने जोमानं कामाला लागला आणि तोच एन डी ए अधिकारी आज आपल्याबरोबर बोलायला थांबलेत. या अशा महान व्यक्तीला आपण शतशः सलाम करूया. तरुण पिढींना अर्थातच त्यांनी त्यांच्या समाजातल्या लोकांना देखील आव्हान केलेलं आहे की आपण आपल्या समाजामध्ये शिक्षणावरती भर द्यावं, व्यसनापासून लांब राहावे, शिक्षणाकडे जाताना मुलांच्या संस्कारावरती फार लक्ष द्यावेत, अशा पद्धतीच्या आशा देखील त्यांनी त्यांच्या समाजाकडून व्यक्त केलेल्या आहेत. अशा या एन डी ए परीक्षा उत्तीर्ण झालेल्या व्यक्तीबरोबर आपण आज चर्चा केलेली आहे. साहेब, पुन्हा आपण तुमच्या पदोन्नतीनंतर जेव्हा पदावरती तुम्ही जाल त्यावेळेला आम्ही आम-, तुमच्याकडे येणार आहोत, तोपर्यंत तुम्हाला शुभेच्छाही देतो आणि आपण देखील कष्टाच्या जोरावरती यशस्वी होऊ शकाल ही सर्वांनी जर मनात गाठ बांधली तर कुठलीही गोष्ट अशक्य नाही.
धन्यवाद.
म्हणून प्रत्येक गोष्ट शक्य आहे, पण ती मेहनतीच्या जोरावर. अशाच पद्धतीची नवीन यशोगाथा आपण पुन्हा घेऊन येणार आहोत पुढील सत्रामध्ये. तोपर्यंत प्रेक्षक हो, नमस्कार.